आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सावित्रीबाई फुले भाजी मंडईतील पथारी व्यावसायिकांचं स्थलांतर टाळा, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांची मागणी. विश्रांतवाडी मुकुंदराव आंबेडकर चौकातील उड्डाणपूल आणि ग्रे से सेपरेटरच्या कामामुळे सावित्रीबाई फुले भाजी मंडईतील दोनशे ऐंशी पथारी व्यावसायिकांचं स्थलांतर न करता त्यांना तिथेच जागा द्यावी अशी मागणी माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी केली आहे. विकासाला विरोध नाही, पण उपजीविका अबाधित राहावी अशी व्यावसायिकांची भूमिका आहे. विश्रांतवाडी मुकुंदराव आंबेडकर चौकामध्ये उड्डाणपूल आणि ग्रेड सेपरेटरचं काम सुरू झाल्यापासून भौतिक सुविधांना इजा न होता हा प्रकल्प राबवावा अशीच येथील पथारी व्यावसायिकांची मागणी आहे. पथारी व्यावसायिकांचे हातावर पोट असून अनेक वर्ष ते व्यवसाय करत असल्यानं पालिकेनं त्यांचा सहानुभूतीनं विचार करावा आणि व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. जवळपास दोनशे ऐंशी पथारी व्यावसायिक आहेत. चाळीस वर्षांपासून हे व्यवसाय करत आहेत. मुकुंदराव आंबेडकर चौकातून शांतीनगरकडे जाणारा रस्ता रुंद असल्यानं येथील पथारी व्यावसायिकांचं नुकसान होत नाहीये. मात्र चौकातून कळसकडे जाणारा रस्ता अरुंद असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला व्यावसायिक बसून व्यवसाय करत आहेत. पंचेचाळीस मीटरच्या या रस्त्यावर तेवीस मीटरचा रस्ता या कामात वापरला जाणार आहे. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी हा रस्ता चारपदरी करणार असल्यानं येथील व्यावसायिकांचं स्थलांतर करावं लागणार आहे. मात्र या पथारी व्यावसायिकांना सात ते आठ मीटर द्यावी अशी मागणी पालिका आयुक्त, वाहतूक पोलीस, प्रकल्पाचे अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन करण्यात येणार असल्याचं उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी सांगितलं. येथील टँक रस्त्यावर डांबर टाकून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याऐवजी येथील दुचाकी, चारचाकी वाहनांची वाहतूक जुन्या आळंदी रस्त्यानं वळवावी अशी मागणी पालिका आणि वाहतूक विभागाकडे करण्यात येणार असल्याचंही धेंडे यांनी सांगितलं. यावेळी सावित्रीबाई फुले भाजी मंडई पथारी संघटनेचे व्यावसायिक मोठ्या प्रमाणात हजर होते. Action Maharashtra News, Pune.
रोज भाजी मंडईचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आपण काय सांगणार? आज आपण स्वतः पाहणी करायला आले, काय सांगणार?
नाही, गेले आठवडाभर आम्ही सातत्याने ह्या सर्व विषयामध्ये ज्यावेळेसपासून मुकुंदराव आंबेडकर चौकामध्ये ग्रेड सेपरेटर व फ्लायओव्हरचं काम चालू झालं, आम्ही कोणताही विकासाला विरोध न करता कोणत्याही भौतिक सुविधांना इजा न होता हा प्रोजेक्ट करावा, आम्ही सर्व पथारीवाले त्या मताचे आहोत. टोटल दो तीनशे पथारी व्यावसायिक आहेत, त्याच्यामधले जवळजवळ दीडशे पथारी व्यावसायिकांचा प्रश्न हा जो मुकुंदराव आंबेडकर चौकापासून शांतीनगरकडे जाणार रस्ता आहे, तिथे रस्त्याची लेंथ मोठी असल्यामुळे तिथे ॲडजस्टमेंट होत आहे, परंतु भाजी मंडई जे मुकुंदराव आंबेडकर चौकापासून आपलं फिश मार्केटपर्यंत आहे तिथे जवळजवळ शंभरपेक्षा जास्ती पथारी व्यावसायिक आहे, ते फुटपाथवरती आणि मधल्या डिवायडरवरती ते बसून व्यवसाय करतायत गेले अनेक वर्ष, गेले चाळीस पन्नास वर्ष. आता विषय असा आलाय की या ठिकाणी आपण पाहतो पूर्वेकडं ग्रेड सेपरेटर आणि त्याचबरोबर पुलाचं देखील काम होणार आहे. त्यामुळे मूळ जो रस्ता आहे पंचेचाळीस मीटरचा, त्या पंचेचाळीस मीटरच्या रस्त्यामधील तेवीस मीटर रस्ता हा फक्त तुमच्या ह्या कामामध्ये जाणार आहे. उरलेला जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये कमीत कमी प्रशासनाची आणि ट्रॅफिकची मागणी अशी आहे की चार लेन त्यांना पाहिजे वाहतूक सुरळीत राहण्याकरता आणि ट्रॅफिक जाम न होण्याकरता. आमची विनंती सर्व पथारीवाल्यांची अशी आहे की ही जी ट्रॅफिक आहे या ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिकचे जे प्रमुख आहे, ट्रॅफिक प्लानर आहे, महानगरपालिकेचे आयुक्त आहे, प्रोजेक्टचे अधिकारी आहे, विद्युतचे अधिकारी आहे आणि पथ विभागाचे अधिकारी आहे, ह्या च्या सगळ्यांची एक संयुक्त बैठक आज महानगरपालिकेमध्ये मी या सर्वांना घेऊन जाऊन त्या ठिकाणी घेणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही एक विनंती करणार आहे की जे चार लेन आहे ते चार लेन कसे ॲडजस्ट करता येतील आणि या ठिकाणी हे भाजीवाल्यांना कमीत कमी आपल्याला एक सात ते आठ मीटर जागा कशी साईडला देऊन, कारण ह्यांनी सगळ्यांनी कॉम्प्रोमाइज केलेला आहे, हे सात आठ मीटर ह्यांना देण्याकरता ह्यांनी विनंती केलेली किंवा तुम्ही बॅरिकेड नाही पूर्ण पत्रा लावा ट्रॅफिकच्या बाजूला, म्हणजे ॲक्सिडेंट होणार नाही, वाहतूक सुरळीत राहील, आम्ही आप-, आमचा आतमध्ये व्यवसाय करू. तर ते आज ह्याच्यातनं मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही सगळेजण प्रशासनाला मदत करतोय, आम्ही विरोध कोणीही करत नाही आणि विरोध करण्याचा प्रश्नही नाहीये, कारण हा प्रोजेक्ट जो आहे आळंदी रोडचा हा प्रोजेक्ट गरजेचा आहे भवितव्यामधल्या ट्रॅफिक करता. हा विषय फक्त एका वर्षापुरता आहे, एका वर्षामध्ये हे प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर मग तसदी होणार नाही. तर आता ह्या एका वर्षापुरता आम्ही अजून एक मार्ग अजून ह्याच्यात असं सुचवलेला आहे की चारच्या ऐवी ऐवजी तुम्ही तीन लेन करा, तीन लेनमधनं डिवाइड करून ट्रॅफिक जाता येते का तेही पहा, आणि जर ते होत नसेल तर जे टू व्हीलरचा पार्क ट्रॅफिक आहे ते शांतीनगर मार्गे जुन्या आळंदी रोडवरनं पण वळवता येईल का, किंवा जे मुकुंदराव आंबेडकर चौक आहे त्या चौकातनं डावीकडे जाऊन आळंदी रोडवरनं फिश मार्केट करत टू व्हीलरला ट्रॅफिकला आपल्याला डायव्हर्जन देता ये येतं का, ते सुद्धा आम्ही एक प्रस्ताव त्या ठिकाणी मांडणार आहोत. या ठिकाणी मला असं वाटतं की प्रशासनाने देखील एक माणुसकी म्हणून हे सगळे जे पथारी व्यावसायिक आहे, कारण यांचा जीवन मरणाचाच प्रश्न आहे, ह्यांचा एक दिवस दुकान बंद पडलं तर हातावरचं पोट आहे, यांचं घर कुटुंब जे आहे ते रस्त्यावर येतं. तर रस्त्यावर आणून कोणताही विकास होत नाही, कोणालाही विस्थापित करून कोणताही विकास होत नाही. त्यामुळं ह्यांचा देखील विचार करून काहीतरी ह्याच्यातला मध्यमार्ग काढावा अशीच भूमिका माझ्याबरोबर सर्व पथारी व्यवसायाची आहे असे या ठिकाणी सांगतो.
अण्णा, एक महत्त्वाचा विषय पथारी व्यवस्थांचा काय आहे की एक वर्षाकरिता ते रोड अ, डांबरीकरण होणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ते एक वर्षासाठी ते दुसरीकडे गेले तर त्या जागेवर दुसरं कोणी येऊन बसलं ते आमचे वादविवाद होणार.
अहो, प्रश्न त्याचा नाहीये, जाण्याचा विषयच नाहीये ना.
हां हां हां
कारण एका बाजूला तर पथारी व्यावसायिक बसलेले आहेत, त्यांच्या समोरच्या बाजूला जे पथारी व्यावसायिक आहेत त्यांचा हा मूळ विषय आहे.
हां हां.
आणि त्या विषयामध्ये आम्ही कुठे रस्ता छोटा आहे कुठे मोठा आहे तर आम्ही एक मार्ग सांगतोय की आम्हा सगळ्यांना इथेच कसं बसता येईल एवढाच विषय आमचा आहे. आणि त्याच्यामध्ये प्रशासन देखील थोडंसं जसं त्यांनी मुकुंदराव आंबेडकर चौकापासून शांतीनगरपर्यंत एक मार्ग काढला तसं इथेही ते मार्ग काढतील अशी मला खात्री वाटते.
हो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.